नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, अपेक्षा असणे हे आपल्या नातेसंबंधासाठी, करिअरसाठी, आनंदासाठी आणि सर्वसाधारणपणे जीवनासाठी चांगले असते असे मानले जाते. परंतु हीच अपेक्षा अवास्तव असणे हे आपल्या नातेसंबंधासाठी, करिअरसाठी, आनंदासाठी आणि सर्वसाधारणपणे जीवनासाठी विष आहे असे मानले जाते. एखाद्या व्यक्तीकडून किंवा स्वतःकडून खूप अपेक्षा ठेवणे हे दुःखी असण्याचे मूळ कारण आहे. योग्यतेच्या तुलनेत कमी मोबदला मिळतोय, जोडीदाराकडून हवे तेवढे प्रेम मिळत नाही आहे, लोक आपल्याला विचारत नाहीत, आठवणीने कोणी फोन करत नाही, ही आणि अशी अनेक कारणं आपल्या दुःखाचे मूळ आहे हे लक्षात घेतले पाहिजे. या अपेक्षा अवास्तव किंवा अनाठाई असतात असे नाही, पण त्या पूर्ण झाल्या नाहीत की आपण अस्वस्थ होतो. म्हणून या अपेक्षांचे ओझे हलके कसे करता येईल यासाठी हा प्रयत्न आहे. तर video पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन हे गीतेतील प्रसिद्ध वाक्य आपण सर्वांनी ऐकले आहेच. तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल, पण ते तुमच्या अपेक्षेनुसार असेलच असे नाही किंवा मिळेलच असेही नाही. त्यामुळे फळाची अपेक्षा ठेवून काम करू नका. पण हे वाटते तेवढे सोपे नाही. अशावेळी आपण आपले काम आनंद मिळावा एवढ्याच हेतूने केले तर नात्यातून अपेक्षा ठेवण्याऐवजी आनंद आणि प्रेम देणं एवढं आपण कर्तव्य समजून करू शकत नाही का? भविष्यात काय मिळेल याची अपेक्षा ठेवण्याऐवजी वर्तमानात आता आहे तो क्षण आपण जगू शकत नाही का? हे सगळं आपण नक्कीच करू शकतो. फक्त आपला फोकस आपल्या कर्तव्यावरून हटून समोरच्यांच्या अपेक्षांवर सरकतो आणि सगळं करूनही आपण दुःखीच राहतो. तर तसे होऊ नये म्हणून पुढील नियम नक्की आपण पाळावेत. पहिला नियम आहे स्वावलंबी व्हा. तुम्ही नेहमी लक्षात ठेवायला हवे की तुम्ही इतरांकडून काही अपेक्षा करण्यापूर्वी तुम्ही शक्य तेवढे स्वावलंबी व्हायला हवे. आत्मपरीक्षण करून स्वतःला विचारावे, साध्या कामासाठी मला दुसऱ्यावर अवलंबून राहणे खरेच गरजेचे आहे का? अनेकदा आपण आपली कामे आपल्याला हव्या त्या पद्धतीने पटकन करून मोकळे होऊ शकतो, पण दुसऱ्यांवर अवलंबून विसंबून राहून त्यांच्याकडून आपल्या अपेक्षा पूर्ण व्हायची आपण वाट बघत बसतो आणि त्या नाही झाल्या की दुःखी होतो. असे होऊ नये असे वाटत असेल तर होण्यासारखे असेल तर इतरांची वाट न बघता पटकन काम उरकून आपण आनंदी राहावे. दुसरा आहे आत्मसंवाद. आपल्याला स्वतःवर लक्ष केंद्रित करणे सुरू करावे लागेल आणि आपण खरोखर काय साध्य करू शकतो याचीच अपेक्षा आपल्याला ठेवावी लागेल. रोज आरशासमोर उभं राहून स्वतःला विचारावं, माझ्याकडून माझी काय अपेक्षा आहे? माझ्या आयुष्याच्या या वळणावर ती पूर्ण होऊ शकते का? ती अपेक्षा खरंच महत्त्वाची आहे का? काय अडचणी येतील? मी ठरवलेली उद्दिष्टे साध्य करू शकलो नाही तर मी स्वतःला माफ करू शकेन का?
किंवा इतरांकडून अशा अपेक्षा ठेवणे माझ्यासाठी योग्य आहेत का? या प्रश्नांची उत्तरं शोधताना तुमचे मन मोकळे करण्यात आणि सहज पूर्ण होणाऱ्या अपेक्षा ठेवण्यास मदत होईल. म्हणून रोज कमीत कमी 10 मिनिटे तरी स्वतःशी प्रामाणिकपणे बोला. याचा आयुष्यावर खूप मोठा परिणाम होतो. स्वतःची मते मांडता येतात, स्वतःचे चांगले निर्णय घेण्याची आपल्याकडे क्षमता येते आणि स्वावलंबनाकडे हळूहळू आपली वाटचाल सुरू होते. तिसरा नियम आहे, स्वतःची इतरांशी तुलना करू नका. प्रत्येकाचे आयुष्य वेगळे आहे, गरजा वेगळ्या आहेत, स्वप्न वेगळे आहेत आणि ते पूर्ण करण्यासाठी घेतले जाणारे कष्टही वेगळे आहेत. त्यामुळे दुसऱ्यांचे सुख, यश पाहून हुरळून जाऊ नका किंवा त्यांच्या तुलनेत स्वतःला कमी लेखू नका. दुसऱ्यांशी चढाओढ करण्यापेक्षा कालच्यापेक्षा आपण आज जास्त प्रगती कशी करू शकू यावर लक्ष द्या, जेणेकरून तुम्ही कायम प्रगतीपथावर राहाल आणि अपेक्षाभंगाचे दुःख होणार नाही. सतत इतरांशी स्वतःची तुलना केल्याने मित्र, सहकारी किंवा अगदी प्रियजनांबद्दल मत्सर किंवा रागाची भावना निर्माण होऊ शकते. हे नातेसंबंध ताणू शकते आणि अस्सल कनेक्शन आणि समर्थन वाढवण्याऐवजी स्पर्धेची भावना निर्माण करू शकते. तुलना केल्याने अपुरेपणा आणि कमी आत्मसन्मानाची भावना येऊ शकते, आपल्याला क्षणात जगण्यापासून रोखू शकते आणि स्पर्धात्मक आणि नकारात्मक मानसिकता होऊ शकते. त्याऐवजी आपण स्वतःच्या प्रगतीवर आणि वाढीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे, कृतज्ञता जोपासली पाहिजे आणि आपल्यासमोर असलेल्या अनुभवांचा आणि नातेसंबंधाचा आनंद घ्यायला शिकले पाहिजे. चौथं आहे, तुम्हाला इतरांकडून अपेक्षा करण्याचा अधिकारच नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात सुख आहे तसे दुःखही आहे, आव्हाने आहेत. आपण आत्मकेंद्री राहून विचार करतो की प्रत्येकाने माझ्या अपेक्षा पूर्ण कराव्यात, माझी काळजी घ्यावी, मला काय वाटेल याचा विचार करावा. पण प्रत्यक्षात दुसऱ्याचा विचार करायला, काळजी घ्यायला कोणाकडेही एवढा रिकामा वेळ नाही. त्यामुळे स्वतःला फार गोंजारत बसू नका आणि आपल्याला कोणी महत्त्व देत नाही म्हणून नाराज होऊ नका. स्वतःची किंमत स्वतः करा, जग तुमची किंमत करेल. तुम्ही जे करत आहात ते करत राहा आणि बदल्यात अपेक्षा ठेवू नका. यामुळे तुम्ही सुरुवातीला स्वतःला दुखवाल, पण हळूहळू परिस्थिती बदलेल आणि तुम्ही कोणाकडूनही अपेक्षा न ठेवण्यास शिकाल. हे पुस्तक वाचून किंवा इंटरनेटवर उत्तरे शोधून येणार नाही. आपल्या सभोवतालचे प्रत्येकजण वेगळे आहेत, त्याचप्रमाणे त्याचे, तिचे जीवन आणि परिस्थितीही वेगळी आहे. जीवनाच्या प्रवाहासोबत जा. तुमच्या सभोवतालची सर्व सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही ऊर्जा अनुभवा आणि ती तुम्हाला उत्तम धडे जरूर शिकवेल. आणि पाचवं आहे, नम्र राहण्यासाठी पुढील गोष्टींचे पालन जरूर करा. आपल्याला सर्व काही कळते हा गैरसमज दूर करा.
स्वतःला अति महत्त्व न देता सर्वसामान्य समजा. आपल्याला सगळं कळतं असं वाटून न घेता दुसऱ्याकडूनही शिकण्यासारखं बरंच काही आहे हे लक्षात ठेवा. कोणालाही कमी लेखू नका. माझ्यासम मीच हे समजण्याची चूक करू नका. स्वतःला सिद्ध करण्यात वेळ घालवू नका. आपले ध्येय गाठा. जे सिद्ध करायचं आहे ते आपोआप सिद्ध साध्य होईलच. लक्षात ठेवा की यामुळे तुमच्या अपेक्षा लगेच कमी होणार नाहीत. तुम्हाला त्यांचा सातत्याने सराव करावा लागेल. तुमची गोष्ट समजून घेण्याची पद्धत बदलावी लागेल. प्रयत्न करावे लागतील, जेणेकरून सवयीने तुम्ही आनंदी जीवन जगण्यासाठी अपेक्षांच्या ओझ्यातून मुक्त जरूर व्हाल. तर मंडळी, तुम्हाला आजचा video कसा वाटला? आजचा video थोडा वेगळा होता, मला कमेंट करून नक्की सांगा. हा video तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे याचा फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण video पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.